नमस्कार, Mau's kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुगाची खिचडी, मूगडाळीची. 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी मूग डाळ. एकदम साधी सोपी रेसिपी. 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी मुगाची डाळ ही एकदम स्वच्छ धुवून घ्यायची 2-3 पाण्याने. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण लसण हा असा ठेचून घ्यायचा, फक्त एकच. जास्त असं बारीक नाही करायचं, फक्त असं ठेचून घ्यायचा तो. आणि थोडासा अख्खा लसूण पण घ्यायचा, लसणाने चव छान लागते त्याची. आपण ही मुगाच्या डाळीची खिचडी कुकरमध्ये बनवणार आहोत. एकदम झटपट आणि पटकन होते. त्यासाठी 2 चमचे तेल आणि 1 ते 1.5 चमचा तूप, गावठी तूप आहे हे. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे आणि आपण जो अख्खा लसण ठेवला आहे तो तडतडलं का मग आपण जो ठेचलेला लसण आहे तो टाकायचा. लसण थोडासा लालसर झाला ना त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. त्यानंतर कांदा, हे चांगलं परतून घ्यायचं पूर्ण. आणि एकदम साधी सोपी आणि पटकन होणारी आणि पेशंटला पण देता येईल अशी मुगाच्या डाळीची खिचडी. थोडीशी शेंगदाणे, आणि आपल्याला जर पेशंटला द्यायची असली तर हिरवी मिरची थोडी कमी टाकायची. हे पूर्ण व्यवस्थित फ्राय झाल्याच्या नंतर हळद, टोमॅटो पूर्ण फ्राय करून घ्यायचे. हे पूर्ण फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण धुवून ठेवलेले डाळ आणि तांदूळ टाकायचे. हे टाकून पूर्ण व्यवस्थित हलवून घ्यायचे हे. आणि माझी साधी सोपी रेसिपी जर आवडत असली तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हे पूर्ण व्यवस्थित हलवून झालं का त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकायचं आहे. आपल्याला ही चिकट करायची आहे ना, त्याच्यामुळे थोडं जास्त पाणी. एकदम मऊसूत अशी. आणि आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, हे पूर्ण व्यवस्थित मीठ टाकलेलं आहे मी, पूर्ण व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता याला कुकरचं झाकण लावून घेऊ. 3 शिट्ट्यांमध्ये मुगाच्या डाळीची खिचडी तयार. साधी सिंपल एकदम सोपी मुगाच्या डाळीची खिचडी तयार आहे. एकदम मऊ झालेली आणि कुकरमध्ये एकदम पटकन होते. मस्त गरम गरम डिशमध्ये घ्यायची. त्याच्यावर 1 चमचा तूप.